नमस्कार मित्रांनो, आज आपण Tula Pahte Re या कथा मालिकेचा 27वा भाग बघणार आहोत. शीतलला मिठी मारून पल्लवी पण रडू लागली. तिने हुंदके देत काहीतरी सांगायचा प्रयत्न केला. मल्हार आणि मिहीर तिला बघून सुन्न झाले. अखेर मिहीरने तिला मिठीत घेतलं आणि सांगितलं एक धक्कादायक सत्य. त्या रात्री नेमकं काय झालं? कोण आहे हा माणूस ज्याला पोलिसांनी अटक केली? आणि मल्हार शीतलशी बोलेल का? जाणून घेण्यासाठी हा थरारक भाग शेवटपर्यंत बघा. शीतलने दरवाजा नॉक केला. आत येऊ का सर? थोडा वेळ आहे का तुमच्याकडे? शीतल म्हणाली. शीतलचा आवाज ऐकून मल्हारने वरती पाहिलं तर शीतल समोर उभा होती. अहो राणी सरकार, केव्हा आलात? या ना, आणि तुमच्यासाठी माझ्याकडे वेळच वेळ आहे बरं का, म्हणून मल्हार हसला. खरंच की काय? अहो मल्हार, तुम्ही कामात इतके गुंतलेला असता की मी आलेलं काय तुम्हाला भूक लागलेली सुद्धा तुमच्या लक्षात नसतं, आणि सांगताय तुमच्याकडे माझ्यासाठी वेळ आहे म्हणून. शीतल जरा नखऱ्यातच मल्हारला म्हणाली. अगं तसं नाही ग, तुला तर माहिती आहे कामाचा किती लोड आहे, आणि तुला म्हणालो होतो ना काम खूप आहे म्हणून. रात्रीच झालं असतं पण खूप कंटाळा आला होता म्हणून झोपलो, म्हणून ते आता पूर्ण करतोय. आज मीटिंग आहे ना, मल्हार शीतलला म्हणाला. हो समजलं मला, पण आधी खाऊन घ्या बरं, म्हणत शीतलने मल्हारच्या समोर ट्रे ठेवला आणि डोळ्यांनी इशारा करून सांगितलं खा म्हणून. मल्हारने ट्रेकडे पाहिलं. अरे वा, पावभाजी म्हणत मल्हार खायला सुरुवात करणार तेवढ्यात शीतलने त्याला थांबवलं. अहो मल्हार, हात तरी धुवून घ्या, तसेच खायला बसणार काय तुम्ही? शीतल म्हणाली. अगं हात माझे स्वच्छ आहेत म्हणत मल्हारने शर्टला आपल्या हात पुसले. शीतलने मल्हारच्या पुढ्यातला ट्रे उचलला. आधी हात धुवून या बरं, मगच खायला देणार तुम्हाला मी, शीतल मल्हारला म्हणाली. ठीक आहे राणी सरकार, तुम्ही काय ऐकणार नाही म्हणत मल्हारने हात धुतले आणि तिच्या डोळ्यांसमोर हात धरले. बघ आता स्वच्छ झाले हात, आता तरी खाऊ का मी? मल्हार म्हणाला. काय हो मल्हार, किती लहान मुलासारखं वागता तुम्ही, शीतल मल्हारला म्हणाली. मल्हारने पावभाजीचा एक घास खाल्ला. अरे वा, किती छान बनवले पावभाजी, ऐसा लग रहा है पावभाजी बनाने वाले का हात चुमलो, असं म्हणत मल्हार उठला आणि शीतलच्या हातांना आपल्या ओठांचा स्पर्श केला.
अहो मल्हार, हे काय करताय तुम्ही? आणि तुम्हाला कसं कळालं मीच आणले पावभाजी म्हणून? शीतल मल्हारला म्हणाली. जसं तुला कळालं मी नाश्ता नाही केला म्हणून, मल्हार शीतलला म्हणाला. अहो पण मी पावभाजी नाही बनवली, माझ्या आईने बनवले पावभाजी, शीतल मल्हारला म्हणाली. मग आईला सांग की तुझ्या जावयाला खूप आवडली पावभाजी म्हणून, म्हणत मल्हारने दोन्ही बोटं चाटत संपूर्ण पावभाजी संपवली. हे शीतल, तुला जयने कामाबद्दल समजून सांगितलं ना? प्रेझेंटेशन रेडी कर, उद्याच तुमची मीटिंग आहे, आजच मेल आलाय, मल्हार शीतलला म्हणाला. ओके ठीक आहे, मी जय सरांना भेटून बघते सगळं काही, शीतल मल्हारला म्हणाली आणि आपल्या डेस्कवर जाऊन कामाला लागली. मल्हारही आपल्या कामात गुंग झाला. दुसऱ्या दिवशी लंच नंतर शीतलची मीटिंग होती. मल्हारची सकाळीच दुसरीकडे मीटिंग होती, त्यामुळे दोघांची आज काही भेट झालीच नाही. आज पहिल्यांदाच शीतल एकटीच मीटिंग हँडल करणार होती. शीतल आज पहिल्यांदाच एकटीच मीटिंगसाठी गेली, पण खूप नर्वस होती. मीटिंगच्या ठिकाणी जाऊन शीतल त्या क्लायंटची वाट बघत होती. बराच वेळ शीतल त्या ठिकाणी वाट बघत बसली. तेवढ्यात तिथे एक माणूस आला आणि शीतलला बोलला की तुम्ही मी शीतल आहात का? तुम्हाला सरांनी वरती बोलवलं आहे, असं बोलून तो पुढे चालू लागला. शीतलही त्याच्या पाठोपाठ गेली. शीतलला विचार करायचा जरासुद्धा वेळ मिळाला नाही. शीतल त्याच्या मागे गेली. त्या माणसाने एका रूमकडे इशारा करून सांगितला आणि निघून गेला. शीतल घाबरतच रूमच्या दिशेने गेली. मिस शीतल, तुम्हीच ना? या ना बसा, म्हणत त्या माणसाने शीतलला सोफ्यावर बसायला सांगितलं. शीतलने लॅपटॉप ऑन करून त्याला प्रेझेंटेशन देऊ लागली. तेव्हा एक वेटर येऊन कॉफी देऊन गेला, पण तो वेटर जाताना दरवाजा केव्हा लॉक करून गेला हे शीतलच्या प्रेझेंटेशन देताना लक्षातच नाही आलं. शीतलने कॉफी घेतली आणि तिला कसं तरी होऊ लागलं. शीतलच्या ही गोष्ट लक्षात आली की या माणसाने कॉफीमध्ये काहीतरी घातलंय की ज्याच्यामुळे तिची शुद्ध हरपते. शीतलने लगेचच मोबाईल काढला आणि मल्हारला फोन लावला. मल्हार आपली मीटिंग संपवून शीतलची ज्या ठिकाणी मीटिंग होती त्याच ठिकाणी तिला सरप्राईज देण्यासाठी आला होता. शीतलचे जवळजवळ 2-3 मिस कॉल येऊन गेले होते. मल्हारने फोन रिसीव्ह केला, पण समोरून शीतलचा आवाज येतच नव्हता. तो माणूस तिच्या जवळ येत होता तेव्हा तिच्या हातातून फोन खाली पडला, पण नशीब चांगलं की तो फोन चालूच होता. शीतल स्वतःला वाचवण्यासाठी त्याला ढकलत होती, पण तरीही तो तिच्या अंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होता. शीतलने आहे नाही तेवढी सगळी शक्ती लावून त्या माणसाला तिने जोराने बाजूला ढकललं आणि मोठ्याने ओरडली, नालायक माणसा, दूर हो माझ्यापासून, मल्हार वाचवा मला, मल्हार म्हणून शीतल ओरडली. शीतलचा आवाज ऐकताच मल्हार सैरभैर झाला. हॉटेलच्या बाहेर उभा असलेला मल्हार हॉटेलच्या दिशेने धावतच आतमध्ये गेला. हॉटेलमध्ये जाता जाता मल्हारने मिहीरला फोन करून हॉटेलचे लोकेशन पाठवलं आणि सांगितले की ताबडतोब इथे निघून या, काहीतरी प्रॉब्लेम झालाय म्हणून सांगितलं. मल्हारवरती रूमच्या दिशेने गेला, पण त्याला कुठली रूम नेमकी हेच कळत नव्हतं. त्याच्या हृदयाची धडधड वाढली होती. रागाने चेहरा त्याचा लाल बुंद झाला होता. डोळ्यामध्ये जणू काय रक्तच उतरलं होतं असे त्याचे डोळे झालेले होते. मल्हारला काहीच दिसत नव्हतं. मल्हारने मोठ्याने श्वास घेतला आणि शीतल मी आलोय, तुला काहीच नाही होणार म्हणत मल्हारने फोन कट केला आणि परत एकदा शीतलच्या फोनवर फोन केला. तेव्हा मल्हार ज्या रूमच्या समोर उभा होता त्याच रूममध्ये शीतलचा फोन वाजला. तसं मल्हार रूमच्या दिशेने धावत गेला आणि दरवाजा वाजवू लागला, पण दरवाजा आतून लॉक होता. तेव्हा रागाने 2-3 वेळा लाथ मारून मल्हारने शेवटी दरवाजा मोडला. समोर तो माणूस शर्टलेस होता आणि शीतल बेडवर बेशुद्ध अवस्थेत पडली होती. हे बघून मल्हारच्या रागाचा पारा चढला. मल्हारने दोन्ही मुठ्या आवळून त्या माणसाची कॉलर धरली. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या शीतलला हात लावायची? मल्हारने त्या माणसाला एवढं मारलं की तो माणूस अर्धमेला झाला. तेवढ्यात त्या माणसाची काही माणसं आली आणि मल्हारला मारू लागली, पण मल्हारच्या रागापुढे त्या कोणत्याच माणसांचा निभाव लागला नाही. त्या सगळ्या माणसांना ढकलून मल्हार त्या अर्धमेल्या झालेल्या माणसाला लाथेने मारू लागला. तेवढ्यात तिथे पल्लवी आणि मिहीर आले. मिहीरने जाऊन मल्हारला घट्ट धरलं आणि पल्लवी पळतच शीतलकडे गेली, पण मल्हार काही मिहीरला आवरतच नव्हता. अरे मल्हार सोड त्याला, मरेल तो, मिहीर मल्हारला म्हणाला. नाही सोडणार मी या साल्याला, याने माझ्या शीतलला म्हणत मल्हार रडायलाच लागला. मल्हार सावर स्वतःला, आधी शीतलकडे बघ, मिहीर म्हणाला. सर, शीतलला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. मिहीर चल लवकर हॉस्पिटलला घेऊन जाऊयात, पल्लवी मिहीर आणि मल्हारला म्हणाले. मल्हार शीतल जवळ आला. तिच्या गालावर थापटून आवाज देऊ लागला, उठ ना ग माझी परी, एकदा माझ्याकडे बघ, मी तुला काही नाही होऊ देणार म्हणत मल्हारने शीतलला आपल्या दोन्ही हातांवर उचलून घेतलं आणि कार जवळ गेला. मिहीर, पॅन्टला लावलेली किल्ली घे आणि दरवाजा ओपन कर, मल्हार मिहीरला म्हणाला. मल्हारने लगेच गाडी हॉस्पिटलला घेतली. पल्लवी बघ ना ग, माझ्या शीतलची काय अवस्था झाली, शुद्ध हरपत होती तरीसुद्धा तिने मला कॉल केला ग, मी जर तिला सरप्राईज देण्यासाठी तिथे गेलो नसतं तर काय झालं असतं याचा विचारही नाही करवत मला. तुम्ही जर आला नसता तर तो मेलाच असता माझ्या हातनं, म्हणत मल्हारच्या डोळ्यातून अश्रूच वाहू लागले. मल्हारचं सारखं लक्ष शीतलकडे जात होतं. जिजू प्लीज तुम्ही स्वतःला सावरा. तुम्ही जर असं करायला लागला तर शीतल शुद्धीवर आल्यावर तिला कोण सांभाळेल, म्हणत पल्लवी सुद्धा रडतच होती. हॉस्पिटल आल्या आल्या मल्हार गाडीतून उतरला आणि शीतलला घेऊन हॉस्पिटलमध्ये धावतच गेला. डॉक्टरांनी लगेच शीतलला चेक केलं आणि रूममध्ये घेऊन गेले. जिजू, शीतलला बेशुद्ध होण्यासाठी गुंगीचं औषध दिलं आहे. मी तिला इंजेक्शन दिले. काळजी करू नका, हळूहळू ती शुद्धीवर येईल. तुम्हाला सुद्धा कितीतरी लागले, तुम्ही सुद्धा ड्रेसिंग करून घ्या. नर्स, या सरांना तुम्ही ड्रेसिंग करून घ्या, मिहीर मल्हारला म्हणाला. मल्हारला भरपूर लागलं होतं, पण त्याचं त्याच्याकडे जरासुद्धा लक्ष नव्हतं. हो जिजू, तुम्हाला सुद्धा खूप लागले, तुम्ही सुद्धा ड्रेसिंग करून घ्या. मिहीर तिच्यावर त्या औषधांचा काही साईड इफेक्ट तर होणार नाही ना? शीतल लवकर बरी होईल ना? असे अनेक प्रश्न विचारून मल्हारने मिहीरला हैराण करून ठेवलं. अहो जिजू, ते औषध शीतलला बेशुद्ध होण्यासाठी दिलं होतं, पण आता इंजेक्शन दिलंय ना, हळूहळू शीतल येईल शुद्धीवर, तुम्ही नका एवढी काळजी करू, असं म्हणून मिहीर शीतलच्या रूममध्ये निघून गेला. किती प्रेम करतात जिजू शीतलवर. स्वतःला किती लागले आहे तरी त्यांचं लक्ष त्यांच्याकडे नाही, शीतलकडेच आहे. देवा, या दोघांना असंच नेहमी एकत्र ठेव, कुणाची सुद्धा नजर लावू नकोस या दोघांना, पल्लवी मल्हारकडे बघत मनातच बोलत होती. मल्हार पल्लवीजवळ गेला. पल्लवी, शीतलच्या घरी काय सांगायचं? मल्हारने पल्लवीला विचारलं. जिजू, तुम्ही काळजी नका करू, मी तिच्या घरी सांगेन आज शीतल माझ्या घरी राहणार आहे म्हणून, पल्लवी मल्हारला म्हणाली. तेवढ्यात शीतलला शुद्ध आली. शीतल ओरडतच उठली. सोड मला, लांब हो माझ्यापासून. मल्हार कुठे आहात तुम्ही? सोड मला. शीतलचा आवाज ऐकून मल्हार धावतच तिच्याजवळ गेला. शीतलची अवस्था बघून मल्हारने शीतलला आपल्या मिठीत घेतलं. शीतलच्या डोक्यावरून हात फिरवला. शांत हो शीतल, डोळे उघडून बघ तरी माझ्याकडे, मी तुझ्या जवळच आहे, काही नाही झालं तुला, शांत हो, मल्हार शीतलला म्हणाला. मल्हार, त्याने मला, मी काही नाही केलं, म्हणत शीतलचे श्वास वाढले. शीतल खूपच घाबरली. प्लीज शीतल, शांत हो, तुला काही नाही झालं, हे बघ मी तुझ्या जवळच आहे, मल्हार शीतलला म्हणत होता. तेवढ्यात पल्लवी मिहीरला बोलून घेऊन आली. मिहीरने शीतलला परत एक इंजेक्शन दिलं आणि शीतल शांत झोपली. मिहीर, माझी शीतल, मल्हारने घाबरून मिहीरला विचारलं.
जिजू, शीतल खूपच घाबरले. तिला आजची रात्र इथेच ठेवावे लागेल. सकाळी बरी झाली की मग आपण घरी घेऊन जाऊयात, मिहीर मल्हारला म्हणाला. पण मिहीर, शीतल बरी होईल ना? मल्हारने मिहीरला विचारलं. हो जिजू, ती नक्की बरी होईल, पण तिला या सगळ्या प्रसंगाचा खूप मोठा धक्का बसलाय. या धक्क्यातून तुम्हीच तिला तुमच्या प्रेमाने सावरू शकता. तुम्ही तिला समजावून सांगा की तिच्यासोबत असं काही नाही घडले म्हणून. बरं मला सांगा, तुम्ही गौतम सरांना फोन करून सांगितलं का? आणि पल्लवी, तू घरी काय सांगणार आहेस? मिहीर म्हणाला. हो पल्लवी, तू जा घरी आणि सकाळी ये. मी आणि मिहीर इथे आहोत, मल्हार पल्लवीला म्हणाला. चल पल्लवी, तुला आम्ही सोडून परत येतो हॉस्पिटलमध्ये, मिहीर पल्लवीला म्हणाला. मी कुठेच नाही जाणार माझ्या शीतलला सोडून, पल्लवी रडतच म्हणाली. अगं पल्लवी, ऐक माझं, आता तिला जाग येणार सुद्धा नाही आणि इथं बसून तू काय करणार आहेस? त्यापेक्षा घरी जा आणि सकाळी तुला मी येतो ना लवकर घरी न्यायला. कशी बशी पल्लवीची समजूत काढून मिहीर पल्लवीला तिच्या घरी सोडायला गेला. काही वेळानंतर जय हॉस्पिटलमध्ये आला. सगळं ऐकून जयला शॉकच बसला. जयला सुद्धा त्या माणसाचा खूप राग आला. सॉरी मल्हार, मला नव्हतं माहिती की तो असा निघेल म्हणून, नाहीतर मी शीतलला, जय मल्हारला म्हणाला. मल्हार आता बऱ्यापैकी शांत झाला होता. अरे जय, सॉरी कशाला बोलतोस? तुला तरी कुठे माहिती होतं की तो असा निघेल म्हणून? तो असा निघेल म्हणून वाटलं नव्हतं रे, पण मी त्याला सोडणार नाही. पोलिसांना फोन करून सांगितलंय, आता सगळं ठीक आहे, तू जा घरी. सीमा एकटीच असेल ना घरी? मल्हार जयला म्हणाला. बरं ठीक आहे, जातो मी घरी. तू आईला सांगितलं आहेस का? शीतलची आणि स्वतःची काळजी घे, जय म्हणाला. आईला फोन करून सांगितलंय, मल्हार म्हणाला आणि जय निघून गेला. मल्हार शीतलच्या जवळ जाऊन बसला. बघता बघता कधी पहाट झाली समजलंच नाही. मल्हार शीतलच्या हातावर डोकं ठेवून तसाच झोपला होता. सकाळी शीतलची हालचाल होताच मल्हार लगेच उठला. शीतलने हळूहळू डोळे उघडले. मल्हारचा समोर चेहरा बघून तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली, पण लगेच कालचा प्रसंग आठवला आणि तिचे डोळे भरून आले. मल्हार उठून शीतलच्या जवळ गेला आणि शीतलला जवळ घेण्यासाठी हात पुढे केले, पण शीतलने अंग चोरलं होतं. तरीही मल्हारने तिला आपल्या जवळ घेण्याचा प्रयत्न केला. शीतलने मल्हारला बाजूला व्हायला सांगितलं. मल्हार सोडा मला, तुम्ही जा इथून, हात जोडते मी तुमच्यासमोर, शीतल मल्हारला म्हणाली. शीतलचं बोलणं ऐकून मल्हारचे डोळे भरून आले. माझं काही चुकलं काय? मल्हार शीतलला म्हणाला. शीतलने नाही अशी मान हलवत नजर खाली केली. मी नाही तुमच्या लायक, तुम्ही जा इथून, तुम्हाला माझ्यापेक्षा कोणीतरी चांगलं भेटेल. हे बोलताना शीतलच्या मात्र डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या.
मल्हारला शीतलच्या बोलण्याचा खूप राग आला. मल्हार रागाने शीतलला ओरडला, शीतल तू हे काय बोलतेस? आधी हे असले विचार मनातून काढून टाक. पहिली गोष्ट म्हणजे तुला मी सोडून कुठेच जाणार नाही, आणि दुसरी म्हणजे कालच्या प्रसंगाबद्दल तू जो काही विचार करतेस तसं काहीच घडलं नाही. मी वेळेवर पोचलो होतो तिथे, आणि त्या माणसाला तर, म्हणत मल्हारने रागाने दातात दात आपटत मुठ्या आवळून स्वतःचा राग कंट्रोल केला. तेवढ्यात मिहीर आणि पल्लवी रूममध्ये आले. पल्लवीला बघून तर शीतल जास्तच रडायला लागली. पल्लवीने शीतलच्या जवळ जाऊन शीतलला मिठी मारली आणि पल्लवी पण रडायलाच लागली. शीतल हुंदके देत, पल्लवी त्याने मला, मी नाही, त्याने मला स्पर्श, मल्हारला फोन, असा अर्धवट हुंदके देत शीतल पल्लवीला बोलत होती. पल्लवीने शीतलला उराशी धरलं. शांत हो शीतल, प्लीज काहीच बोलू नको ना, पल्लवी शीतलला म्हणाली. शीतलचे शब्द मल्हार आणि मिहीरच्या हृदयात जर करून जात होते. मिहीर शीतलच्या जवळ गेला आणि मल्हार भरल्या डोळ्यांनी तिच्याकडे बघत तसाच उभा राहिला. मिहीरने शीतलला आपल्या मिठीत घेतलं आणि शीतलला शांत केलं. शीतल शांत झाल्यावर मिहीर तिच्या बाजूला बसला. हे स्वीटहार्ट, असं का करतेस? तुला जे वाटतं तसं काहीच नाही झालं बाळा. आता तुला जे मी सांगणार आहे ना ते लक्ष देऊन नीट ऐक. तुला आठवतं ना तू मल्हारला कॉल केला होतास म्हणून? शीतलने हो अशी मान हलवली. अगं त्यावेळेस मल्हार तुला सरप्राईज देण्यासाठी तुझी ज्या हॉटेलमध्ये मीटिंग होती ना त्या हॉटेलच्या बाहेर उभा होता. तुझा फोन आल्यावर त्याला तुझी परिस्थिती कळली आणि त्याने लगेच मला फोन केला. शीतलने मल्हारकडे पाहिलं. मल्हारने हो अशी मान हलवली. मग पुढे मिहीरने तेव्हापासून आत्तापर्यंत घडलेला सगळा प्रसंग शीतलला सांगितला. रात्री पल्लवीला घरी सोडून पोलीस स्टेशनला मिहीर गेला होता. त्या माणसाला अटक केली आहे हे सुद्धा मिहीरने शीतलला सांगितलं. मग काय मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला? शीतल मिहीरच्या बोलण्याने आता तरी नॉर्मल होईल का? शीतलच्या बोलण्याने रागावलेला मल्हार तिच्याशी बोलेल का? हे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन भागामध्ये. तोपर्यंत बघत रहा Marathi Gunjan Voice. धन्यवाद.